राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वपूर्ण झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी नमो शेतकरी व पीक विम्यासंबंधित महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी योजनेची तारीख व पीक विम्याची अपडेट कळेल. शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती हेक्टरीप्रमाणे रक्कम जमा करण्यास सुरुवात झाली आहे, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. केबल चोरट्यांनी पुरंदरच्या शेतकऱ्यांची उडवली झोप, ऐन हंगामाचे नुकसान. शेतकरी दिवसभर काम करून घरी गेल्यानंतर अंधारात विहिरीच्या मोटर केबल काढून तांब्याच्या तारांची चोरी. थंडीचा कडाका, बिबट्याची भीती, चोरांच्या त्रासामुळे शेतकरी हतबल. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीखसुद्धा सरकारने जाहीर केली असून ती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण दिलासा मिळेल. गोपीनाथ मुंडे अनुदान योजना 2 कोटी 17 लाखांचे अनुदान वितरित. शेती काम करत असताना अपघात झाल्यास 110 जणांना अनुदानाचा लाभ, 75 जणांना अर्ज मान्यता. दूध दर खरेदी दरात वाढीची शक्यता. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना यामार्फत चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता लिटर मागे 40 रुपये दर मिळत असल्याने 45 रुपये दर मिळण्याची शक्यता. देशाच्या साखर उत्पादनात 150 टनावर महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा. जानेवारीमध्ये मध्याची स्थिती सद्यस्थितीला पाहायला गेलं. नवीन बियाणे विधेयकाला किसान सभेकडून विरोध. शेतकऱ्याच्या बियाण्यावरील हक्क हिरावून घेण्याचा कट असल्याचा त्यांचा आरोप. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर दिलासा. तापमानातील चढ उतार सुरूच राहण्याची शक्यता, हवामान विभागाचा मोठा अंदाज. सोयाबीन गाठणार हमीभावाचा टप्पा, मोठ्या व्यापाऱ्यांचा मोठा अंदाज.